इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ, नवी दिल्ली याचे प्रतिभा निकेतन विद्यालय येथील अभ्यास केंद्रामध्ये ज्यांना नियमितपणे प्रवेश घेऊन शिक्षण घेणे शक्य नाही, अशासाठी इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठातून हे शिक्षण पूर्ण करण्याची संधी दिली आहे.
इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ, नवी दिल्ली यांचे प्रतिभा निकेतन विद्यालय येथील अभ्यास केंद्रामध्ये ज्यांना नियमितपणे प्रवेश घेऊन शिक्षण घेणे शक्य नाही, अशांसाठी इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठमधून हे शिक्षण पूर्ण करण्याची संधी दिली आहे. अशा लोकांची गरज लक्षात घेऊन नवनवीन अभ्यासक्रम विद्यापीठ सुरू करत आहे. इग्नूचे 33 अभ्यासक्रम प्रतिभा निकेतन येथे शिकविले जातात. 6 महिन्यापासून ते 3 वर्षापर्यंत हे अभ्यासक्रम विद्यार्थी शिकत असतात. इग्नूचे प्रवेश जुलै आणि जानेवारी या 2 सत्रामध्ये घेतले जातात. अभ्यास केंद्रामधून इच्छुक विद्यार्थ्यांना माहिती पुस्तकाद्वारे विषय, कालावधी व फी संबंधी पूर्ण माहिती दिली जाते. याची परीक्षा पद्धत प्रत्येक वर्षी जून व डिसेंबर या महिन्यामध्ये परीक्षा घेतल्या जातात. याची महत्त्वाची वैशिष्ट्ये म्हणजे प्रवेशासाठी कुठलेही मूळ कागदपत्रे द्यावे लागत नाही. कोणत्याही शाखेचा विद्यार्थी कुठल्याही विषयास प्रवेश घेऊ शकतो. सर्व प्रक्रिया ऑनलाईन करता येते. यामध्ये प्रामुख्याने BA, BCom तसेच Bachelor of Tourism, Rural Development, Food and Nutrition, MBA सारखे विषय शिकवले जातात, अशी माहिती इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या नांदेड येथील प्रतिभा निकेतन केंद्रातील समन्वयिका प्राध्यापक डॉक्टर तस्नीम अंजुम यांनी एका पत्रकाद्वारे नमस्कार लाईव्हला दिली आहे.
तो बहुत बहुत ही तारीफ के काबिल था। मटेरियल के लिए पूरे जो जीनियस।
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.